खेड तालुक्यातील पोलीस विभागाची विविध विकास कामे मागण्यांसह खेड तालुक्यातील पोलीस विभागाचे अवैध धंदे यावरील सुटलेले नियंत्रण, कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न, स्थानिक युवकांना रोजगार आदी विविध विषयांकडे विधानसभा अधिवेशनात आमदार बाबाजी काळे यांनी लक्ष वेधलंय.
वर्षाच्या पुरवणी मागण्यावर बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सन 2024मध्ये 1740 पोलीस भरतीची पदे भरली गेली.
कालच पुणे लाईव्ह न्यूजनं खेड तालुक्यातील सर्वच पोलीस स्टेशन मार्फत कशा प्रकारे अवैध धंदे आणि त्यासाठी सामाजिक तसंच विविध संघटनांचे कार्यकर्ते यांनी उच्छाद मांडलाय याचे वृत्त दिलं होतं.
त्यामध्ये पोलीस शिपाई भरती झाली तेव्हा तांत्रिक कारणामुळे वय संधी देता आली नाही. त्यावेळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सभागृहामध्ये पुढच्या भरतीमध्ये वय संधी देऊ व पोलीस भरती लवकरात लवकर काढण्यात येईल असे सांगितले होते.
आणि त्यानंतर सोमवारी 7 जुलै 2025 रोजी खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी संपूर्ण पोलीस विभागाच्या पंचनाम्यासह लेखाजोखा सरकारपुढे मांडला.
त्या उमेदवाराचे वय 2024ला पूर्ण झाले असले तरी त्यांना 2025-26च्या वर्षाच्या पुरवणी मागण्यावर बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
आमदार बाबाजी काळे यांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूया.
सन 2024मध्ये 1740 पोलीस भरतीची पदे भरली गेली. यामध्ये पोलीस शिपाई भरती झाली तेव्हा तांत्रिक कारणामुळे वय संधी देता आली नाही. त्यावेळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सभागृहामध्ये पुढच्या भरतीमध्ये वय संधी देऊ व पोलीस भरती लवकरात लवकर काढण्यात येईल असे सांगितले होते. त्या उमेदवाराचे वय 2024ला पूर्ण झाले असले तरी त्यांना एक विशेष संधी देण्यात यावी.
शिवाजीराव, हो शिवाजीराव,
येणाऱ्या जाहिरातीमध्ये त्यांचे वय पूर्ण झाले आहे, त्यांना एक संधी उपलब्ध करून द्यावी.
बसा.
आमच्या खेड ALANDI विधानसभा मतदारसंघामध्ये Khed police station, Alandi police station, Chakan police station आणि mahalunge police station येत आहे.
2 मिनिटात संपवा.
त्यामध्ये खेड पोलीस स्टेशनचं इमारतीचं काम पूर्ण होत आलेलं आहे. उर्वरित कामासाठी फर्निचर आणि कंपाऊंड वॉलसाठी 2 कोटी रुपयाची निधीची गरज आहे, ती मिळावी. ALANDI पोलीस स्टेशनला 30 कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल शासनाचे अभिनंदन आणि धन्यवाद देतो. चाकण पोलीस स्टेशनला प्रशासकीय कार्यालय बांधकाम करण्यासाठी चाकण नगर परिषद हद्दीतील गट नंबर 2493 लवकरात लवकर मिळावी असा आदेश आपल्या विभागामार्फत या ठिकाणी व्हावा. त्याचबरोबर या ठिकाणी खेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैध धंदे, मटका, लॉजिंग, अनेक इतर अवैध धंदे चालू आहे. विशेष खेदाची बाब एवढी आहे की ALANDI हे जगद्गुरू संत ज्ञानेश्वर महाराजांचं संजीवन समाधी आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा असे धंदे चालत असताना शासनाचं लक्ष कोणत्या बाजूने आहे? शासनाला मी विनंती करतो की संबंधित जी पोलीस स्टेशन आहेत त्यांना आपण या ठिकाणी ते धंदे बंद करण्यासाठी हे करावेत. खऱ्या अर्थानं ट्रॅफिकचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न आहे साहेब, आणि त्या ठिकाणी ट्रॅफिकसाठी टोईंग व्हॅन या ठिकाणी सुरू आहेत.
काळेसाहेब संपवा.
त्या टोईंग व्हॅनना या ठिकाणी आदेश द्यावेत की वारकऱ्यांच्या सुद्धा टू व्हीलर त्या ठिकाणी.